नमस्कार मंडळी गुजरंक मेरु स्वागत आहे आज आपण बनाडसू गोळणी दशमी गोळीदशमी स्वादिष्ट आणि पौष्टिक तर ते सात आठ दिवस टिकत सुद्धा पहिल्या जमाना मे दळणवळण साधना खूप कमी होता म्हणून प्रवासने टाइम पण खूप लागे म्हणून आपण आजीनतेने प्रवास मे शिदुरी लयचे की जे सात आठ दिवस थोडं टिकी शकत तिनच आपण एक पदार्थ आहे ते म्हणजे गोणूद गोळणी दशमी चलो व्हिडिओने

पोळी दशमी करी तर ते मस्त फुगत सुद्धा दशमी आपली एवढ जे आहे तिने आवड आपण शेकीले सो दशमी शिकाय करता गॅस आपण मध्यमच आहे मध्यम गॅस पेच आपल्या दशम्या शिकाणे कारण कणक मे आपण जे घोर आहे तिनामुळे आपली जे दशमी आहे ते जलदी चढ जाय आणि आपण वाटच की दशमी शेकायचे पण ते वचमे ती शेकावती नाही आणि खावानं ते कच्चे कच्चे लागत म्हणून आपने बारीक गॅस पे दशमी शेकाणे आणि तेल लाखीने या पद्धती दशमी पुरी शेका नंतर आपण तेल लाखीने दशमी शेकीले असू या पद्धती आपण दशमी जेली इवेज आपण भट्टदशमी शेकीले असू आणि प्रवासने करतात गोळी दशमी एक लूप परफेक्ट कॉम्बिनेशन आहे आणि सात तो आठ दिवस ते आराम ती टिकी जाय आवडत दशमे तर आपण तयार थेले पण तीनजोडे दशमींजोडे खावांकरता जे बेस्ट कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे कांदे समान तिने करता यामुळे कांदा आणि कटर मी एकदम बारीक करलं रे कटर नाही बसे तर तुम्ही पावशी वगैरे सुद्धा करू शकत पण एकदम बारीक आपण कांदा करा नाही कडे मी आपण या तेल लिहिलेलो आहे कांदे समार करत तेल थोडं जास्त लागत पण आपल्या पद्धती आपण कमी जास्त करू शकत यामुळे एक कप बारीक कांदा लाखी लाईला आहे कांदा आपण लेसू कांदो आपण थोडस मऊ थो की तिने आपण मिठू लाखी लसूण कांदाने वय लेसू कांदो आपण या मऊ थेलोय थोडीशी आवडा आपण कर करू आणि तिने मी वय थोडस तेल लाखी लेसू आणि तिने मी लसण आणि जिरू ये तिने खलबत्ता मी कुटी लायलो तू ते एक चमचो आपण लाखी आहे आणि आवड लसण जिराण थोडंसं कच्चूपणा निखळत त्या सुधी आपण तिने सतळायसू नंतर ती तिने सुद्धा कांदा मी मिक्स करारने कांदा खूप जास्त लागेल कारण ते करानंतर ती क्वांटिटी येते एकदम कमी जात म्हणजे कांदा जलदी गळीजाज आवडा याहू येऊन चमचा समारला घेलो आहे म्हणजे तमार पद्धती कमी जास्त तमने क्युतिकू लागत ते होतंmesa मार लाकी शकल समराप नो मिक्स થઈ જેલો હે हावडा आपण हिनाમે અર્ધો કપ શિંગોડાન કુટલે लाકી લઈ લુયે શિંગોડાન કુટ જેટલું જસ લાકત તેટલું આપનો જે કાંદે સમારેતે સ્વાદ દે મજે તીનો પ્રમાણ જ કે 1 કપ કાંદો વશે તો અર્ધો કપ શિંગોડાન કુટે યે આપનો કાંદે સમાર તૈયાર થઈ જેલો હે જર कांदे कांदा मराठी नाही न बनायो टी दशम जो तुम्ही तलीन समा खाई शकल तल्लीन समाने रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनल पे अपलोड थे लिहि बाकी वर्षे त लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये द नक्कीच चेक करू एवा पद्धती आपण एकदम मऊ आणि सात तो आठ दिवस शिकणारे गळ दशम तयार लसिपी गमिवस रेसिपीने लाईक करो जो शेअर करो जो, जो तमा फ्रेंड्स फॅमिली जोड आणि एव्ह आपण पारंपरिक रेसिपीज देखाण करता गुजर रंधकने सबस्क्राईब करो धन्यवाद